नमस्कार. धनतेरसच्या दिवशी यमदीपदान कसा करावा व केव्हा करावा व का करावा याबद्दल माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्याआधी धनत्रयोदशीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरतून तुम्हा सर्वांना धनत्रयोदशीच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान आणि सुखासमाधानीचा जाऊ दे हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपदान कसे करावे, दिवा लावण्याचा मुहूर्त, यमदेवाला कोणता मंत्र म्हणावा, दिवा विसर्जन कसा करावा याबद्दल आता माहिती बघूया आपण या व्हिडिओमध्ये. वर्षातील एक दिवस असा आहे ज्या दिवशी यमदेवतेची पूजा केली जाते, तो म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी. या दिवशी आपण यमदीपदान करतो, म्हणजे आपण या दिवशी यमदेवतेची पूजा करतो. जे आपण या दिवशी यमदेवतेची पूजा केली जाते आणि यमराजासाठी दीपदान सुद्धा केले जाते या दिवशी, ज्याला आपण यमदीपदान म्हणून ओळखतो. दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरी देवतेच्या पूजेनंतर यमदीपदान केले जाते. अकालीन मृत्यू नाहीसा करण्यासाठी हे यमदीपदान केले जाते या दिवशी. खरं तर नैसर्गिक मृत्यू हा कोणीच टाळू शकत नाही, पण यमदीपदानाची एक कथा आहे. त्यात स्वतः यमदेवता म्हणतात, आपण सर्वजण कर्तव्याने बांधलेले आहोत. नैसर्गिक मृत्यू हा अटळ आहे, तो कोणीच टाळू शकत नाही. परंतु आपण कार्तिक कृष्ण त्रयोदशीला धन्वंतरी देवतेचे पूजेनंतर यमदीपदान केले तर धनत्रयोदशीला धन्वंतरी देवतेच्या पूजेनंतर आत्मरक्षणार्थ मला दीपदान करेल त्याला अकालीन मृत्यूचं भय राहणार नाही. त्यामुळे एक दिवा या दिवशी श्रद्धेने यमदेवतेला अर्पण करावा, म्हणजेच यमदीपदान करावा. तर आता आपण या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत यमदीप कसा करावा याची संपूर्ण माहिती शेअर करत आहे, सांगत आहे. जसं की यमदीपदान करण्यासाठी आता बघा, यमदीपदान करण्यासाठी दिवा हा कणकेचा वापरावा की मातीचा वापरावा, त्या दिव्याचं दुसऱ्या दिवशी काय करावे, म्हणजे यमदीप कसा विसर्जन करावा, यमदीप लावल्यानंतर यमाचा कोणता मंत्र म्हणायचा आहे. आता बघा, कणकेचा दिवा हा प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते बनवण्याची. तुमच्याकडं जी पूर्वीची प्रथा चालू असेल तर तुम्ही त्याच पद्धतीने कणकीचा दिवा बनवा. आता कोणी एकमुखी बनवतं, कोणी चारमुखी बनवतं आणि कोणी दोनमुखी बनवतं. तर हा कणकीचा दिवा तुमच्या पूर्वजन जसे लावत आले असेल तर तुम्ही त्याच पद्धतीने तो बनवायचा आहे आणि लावायचा आहे आपल्याला या दिवशी. यमदीपदानासाठी आपण कणकेचा दिवा पहिले बनवून घेऊया. तर तो कसा बनवायचा, कणकेमध्ये आधी थोडीशी हळद मिक्स करा. हळद मिक्स करून आपल्याला कणकेचा दिवा बनवायचा आहे. तर आम्ही कणकेचा दिवा एकमुखी बनवतो, तर मी एकमुखी बनवते. तुमच्या घरी जशी परंपरा चालू असेल तर तुम्ही आपल्या परंपरा रूढी पाळूनच हे करायचे आहे. आणि जर तुम्हाला हा दिवा पहिले कोणी लावलेला नसेल, आत्ता लावायचा असेल तर तुम्ही तो लावू शकतात. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे तुम्हाला, या वर्षीपासून जर चालू करत असाल हे लावायला तर तुम्हाला वर्षानुवर्ष याच पद्धतीने हा दिवा लावायचा आहे. कणकेचा एकमुखी बनवला तर वर्षानुवर्ष एकमुखी, चारमुखी बनवत असला तर वर्षानुवर्ष तुम्हाला हीच परंपरा चालू ठेवायची आहे. किंवा तुम्ही तुमच्या पूर्वजांना विचारू शकता तुमच्या घरात कसा दीपदान करतात ते आणि कसा बनवून लावतात. आता आपण कणकेमध्ये हळद टाकली तर तो कणकेला मळून घ्यायचं चांगलं. कणिक आपण जशी पोळ्यांसाठी मळतो तशी भिजून घ्यायची आहे आणि कणिक भिजवल्यानंतर त्याचा एक दिवा बनवून घ्यायचा आहे. त्या कणकेमध्ये तुम्हाला मीठ टाकायचं नाही, फक्त हळद टाकायची आहे व तो दिवा आपल्याला आपल्या घराच्या बाहेर मुख्य दरवाजाच्या बाहेर दक्षिणेला तोंड करून ठेवायचा आहे. आता बघा यामध्ये या दिव्यात तेल कोणते लावावे, कोणते वापरावे या बाबत सुद्धा काही बरेच कन्फ्यूज असतात. तर तुम्ही यामध्ये तिळाचे तेल, मोहरीचे तेल किंवा आपले साधे तेल, गोड तेल सुद्धा टाकू शकतात. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तुम्ही त्या पद्धतीने हा दिवा लावू शकतात. बरेच जण यामध्ये काही वस्तू पण टाकतात, तर तुम्ही त्या वस्तू टाकू शकतात किंवा तसाही दिवा लावू शकतात. कोणी एकमुखी वातीचा लावतो, कोणी दोन मुखी वातीचा लावतो. तर तुमची जी परंपरा रूढी असेल त्या पद्धतीने तुम्हाला करायची आहे. दुसरे काही व्हिडिओ बघून तुम्हाला काही आपली परंपरा बदलायची नाही. फक्त व्हिडिओ तुम्ही यासाठी बघू शकतात की काही माहिती आपल्याला नवीन समजती त्यासाठी. पण आपली जी परंपरा आहे ती आपल्याला रूढीन रूढी परंपरा चालवत ठेवायची आहे. व्हिडिओ बघितले आणि काही पण वेगळे करायचे नाही. आपण कोणाचे व्हिडिओ बघून चारमुखी तीनमुखी दिवे लावायचे नाही. आपली जी परंपरा असेल त्याच पद्धतीने आपण लावायचं आहे. आमच्याकडे एकमुखी लावतात तर आम्ही एकमुखी करतो. तुमच्याकडे ज्या पद्धतीने करत असेल त्या पद्धतीने. फक्त कणकेचा दिवेला या दिवशी खूप महत्त्व आहे. कणकेचा दिवा बाहेर मुख्य दरवाजाच्या तिथे लावणं आणि दक्षिणेकडे तोंड करून लावणं यालाच यमदीपदान असे म्हणतात. आता बघा, ज्यांचं स्वतःचं घर आहे, बंगला आहे, ते तर मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर यमदीपदान करू शकतात. पण ज्यांचं फ्लॅट आहे ते फ्लॅट सिस्टीममध्ये राहतात, त्यांनी यमदीपदान कसे करावे? बरेच जण असे म्हणतात तर आम्ही फ्लॅटमध्ये राहतो तर आम्ही बाल्कनीमध्ये यमदीपदान करावे का, गॅलरीमध्ये, खिडकीमध्ये यमदीपदान करावे का? तर नाही, हे अत्यंत चुकीचे आहे. आता जे फ्लॅट राहतात ते म्हणतात की आम्ही समोर पोर्चमध्ये नाही लावू शकत, तर ते म्हणतात आम्ही बाल्कनीमध्ये यमदीप लावला तर चालेल का, किंवा आम्ही खिडकीमध्ये यमदीप लावला तर चालेल का? तर नाही. तुम्ही यमाला मला डायरेक्ट आपल्या घरामध्ये स्थान देणार आहात का? तर बघा, यमाला आपण आपल्या घरामध्ये स्थान दिलं तर मग आपल्याला आपल्या कुटुंबियांना दीर्घायुष्य कसे प्राप्त होईल? यमदीपक आपण मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर का लावतोय?
कधी तुम्ही विचार केला आहे का? याचं कारण तुम्हाला कधी माहिती आहे का? मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर यमाचा दीपक लावण्याचे मुख्य कारण असे आहे की आपल्या मुख्य प्रवेशद्वाराचा उंबरठा ओलांडून यम आपल्या घरामध्ये कधीही येऊ नये आणि अकालीन मृत्यू आपल्या घरामध्ये कोणाचाही होऊ नये म्हणून मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर यमाचा दिवा लावला जातो. आणि आपण आपल्या घराच्या आत आपल्या वास्तूमध्ये जर ते बाल्कनीमध्ये किंवा खिडकीमध्ये असू द्या, यमदीपक लावला तर आपण स्वतःच यमाला बोलवतो, ये बाबा माझ्या घरात ये आणि स्थान दिलेले आहे. त्यामुळे हे सर्व पूर्णपणे चुकीचं आहे. त्यामुळे आपल्याला गॅलरीत, खिडकीत यमाचा दिवा लावायचा नाही आहे. आपणच त्याला घरात आतमध्ये येण्याचे स्थान द्यायचे नाही आहे. त्यामुळे मुख्य प्रवेशद्वाराजवळच आपल्याला यमदीपक दान करायचं आहे. त्यामुळे पोर्चमध्येच बाहेर यमाचा दीपक दान करायचा आहे आपल्याला. फ्लॅट सिस्टीम असली तरीही आपल्या भिंतीच्या साईडला कोपऱ्यामध्ये दक्षिणमुखीला आपल्याला यमदीपक दान लावायचं आहे. बघा, तुम्ही फ्लॅटमध्ये जरी राहताय ना तरी यमदीपक म्हणजे काही खूप मोठा नाही, त्याचं काही थाटमाट वगैरे असं काही नसतं. आपल्या छोट्याशा आपल्या मुख्य प्रवेशद्वारात आहे त्याच्या बाजूला भिंतीला टेकून आपण यमदीपक लावला तरी सुद्धा चालतो. प्रत्यक्षात यमाचा दिवा लावताना एवढा थाटमाट करायची गरज नाही. एक जुन्या वहीचा कागद पुष्टा घेऊन तुम्ही त्यावर यावर आपल्याला यमाचा दिवा लावायचा आहे किंवा असं एखादं पान घ्यायचं, नागलीचे घेऊ शकता तुम्ही, केळीचे, नाही तर कोणत्याही झाडाचे पान घेऊ शकता. त्यावर ह्या यमदीपदान लावू शकतात, यमदीप लावू शकतात. किंवा तुम्ही पिंपळाचे पान घेतले तर त्यावर लावला तरी सुद्धा चालेल. आता असाही प्रश्न असतो बऱ्याच जणांचा, मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर त्या साईडला हा दिवा लावायचा. तर जेव्हा आपण आपल्या घरामध्ये प्रवेश करतो तेव्हा आपल्या डाव्या हाताला आणि जेव्हा आपण बाहेर येतो तेव्हा आपल्या उजव्या हाताला आपल्याला हा दिवा लावायचा आहे. आपण जेव्हा आपल्या घरामध्ये प्रवेश करतो तेव्हा आपल्या डाव्या डाव्या साईडला हा दिवा लावायचा आहे आणि जेव्हा आपण आपल्या घरातून बाहेर येतो तेव्हा आपल्या उजव्या हाताला हा दिवा लावायचा आहे. आपल्याला उजव्या साईडला मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर हा दिवा लावायचा आहे. यमदीपक लावण्याची योग्य वेळ धनत्रयोदशीच्या दिवशी सूर्यास्तानंतर, मावळल्यानंतर, धन्वंतरी देवतेची पूजा झाल्यानंतर, तरी देवतेची पूजा झाली की लगेच आपण यमदीपक लावू शकतो. किंवा रात्री 8, 8:30, 9 नंतरही हा दीपक लावू शकतात, 9:30 नंतरही. आपल्या घराच्या प्रवेशद्वारावर, मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवायचा आहे व त्याची वात ही आपल्याला दक्षिणेला करायची आहे. दक्षिणेकडे त्याचे तोंड असेल असा प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्याच्या साईडनं तुमच्याकडे जर मुटके ठेवायची पद्धत असेल तर तुम्ही मुटके ठेवा, जर तुमच्याकडे पद्धत नसेल तर तुम्ही ते मुटके ठेवू नका दोन साईडनं. आणि तुमच्याकडे ज्या पद्धतीने दिवा लावत असेल त्या पद्धतीने तुम्ही दिवा लावा. काही ठिकाणी या दिवशी पंतीसुद्धा लावतात. तुमच्याकडे जशी तुमची परंपरा पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही यमदीप लावा.
हा दिवा थोडासा मोठा करावा, त्यामध्ये जास्त तेल बसेल या पद्धतीने व तो 12 वाजेपर्यंत जळला पाहिजे या हिशोबाने तो दिवा लावा. एकदम छोटासा आणि अर्धा एक तास जळेन असा दिवा लावायचा नाही आपल्याला. या दिवशी मोठा दिवा करून त्यात भरपूर असे तेल बसेल असा दिवा लावायचा आहे. तो 12 वाजेपर्यंत जळला पाहिजे, चालू राहिला पाहिजे. दीपक लावण्यासाठी जे कोणते तेल तुम्ही देवासाठी वापरतात, दिवे लावण्यासाठी वापरतात, तेल आपल्याला वापरायचे आहे. बरेच जण म्हणतात हे तेल वापरा, ते तेल वापरा, असं तसं. तुमच्याकडे वेगवेगळे तेल वापरण्याची पद्धत असेल तर तुम्ही वापरू शकतात किंवा आपण जे देवांना तेल वापरतो ते सुद्धा वापरले तरी चालतात. जर तुमच्याकडे परंपरेनुसार जे जसे तेल वापरत असेल, कोणी याला मोहरीचे तेल वापरतं, कोणी तिळाचे वापरतं, तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल तुम्ही ते तेल त्यामध्ये वापरू शकतात. दुसरी गोष्ट, आपल्याला यामध्ये जी वात वापरायची आहे ती लांब वात वापरायची आहे, फुलवात नाही. दोन वाती लांब वाती एकत्र केल्या जातात आणि त्याचा दिवा लावला जातो. तुमच्याकडे जी पद्धत असेल तुम्ही त्या पद्धतीने लावू शकतात. जर तुम्हाला चारमुखी दिवा लावायचा असेल तर बरेच जण एकाच वातीचे दोन टोकं दोन्ही साईडला लावतात, तर असं करायचं नाही आहे. तुम्हाला चार मुखीला चार वाती वेगवेगळ्या लावायच्या आहे. कोणी कोणी एकच वात ठेवतो आणि ते दोन्हीकडूनही प्रज्वलित करतं, तर असं करायचं नाही आहे आपल्याला. जर तुम्ही चार मुखी लावत असाल तर त्याच्यात वाती पण चार टाका, मग त्या चारही वाती प्रज्वलित करा. तुमच्याकडे फक्त हा दिवा लावून यमदेवतेसाठी ठेवण्याची पद्धत असेल तर तुम्ही सेम फक्त असा दिवा लावून ठेवू शकतात. यमदेवतेसाठी ठेवा. आणि तुमच्याकडे जर या दिव्यामध्ये काही वस्तू टाकण्याची पद्धत असेल तर तुम्ही त्यामध्ये त्या वस्तू टाकू शकतात. बऱ्याच ठिकाणी त्याकडे जर पद्धत असेल तर तुम्ही टाकू शकता. ठिकाणी 1 रुपयाचे नाणे आणि त्यासोबत थोड्याशा अक्षदा, लवंगा, कवडी असंही टाकले जाते. तांदूळ दिव्यात टाकले जातात. तुमच्याकडे जर पद्धत असेल तर तुम्ही टाका, नसेल तर तुम्ही टाकू नका. बऱ्याच ठिकाणी एक कवडी सुद्धा टाकली जाते. तुमच्याकडे जर पद्धत असेल तर टाका, नाही तर नका टाकू. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर दक्षिणेकडे ठेवल्यानंतर त्याला घरातील स्त्रीने हळदी कुंकू लावायचे आहे, अक्षदा फुलं व्हायचे आहे. प्रज्वलित केल्यानंतर घरातील स्त्रियांनी किंवा कोणीही हळदी कुंकू लावल्यानंतर व्हायचे आहे. सदाफुलीचे फूल असेल तर सदाफुलीचे फुलं व्हायचे किंवा पांढरे फूल व्हायचे आहे. आपल्याला यमदेवतेला अर्पण करायचे आहे फूल, अगरबत्ती ओवाळून वेला नमस्कार करून आपल्याला दक्षिण दिशेला नमस्कार करायचा आहे व प्रार्थना करायची, त्या घरामध्ये सर्वांना दीर्घ आयुष्य दे, त्याचबरोबर सर्वांचे अपमृत्यू आहे ते टळू दे व आमच्या घरामध्ये सर्वांना दीर्घ आयुष्य दे, आनंद दे, कुठल्याही प्रकारची आमच्या घरात दुर्घटना घडून नको देऊ, अशी प्रार्थना त्या यमाला करायची आहे आपल्याला या दिवशी. नमस्कार करून सर्वांनी घरामध्ये यायचं आहे. पद्धतीने आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी देवतेचं पूजन करायचं आहे. तर ही माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व तुम्हाला सर्वांना धनत्रयोदशीच्या व दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.